हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचे, दादांचे, मित्रमैत्रिणीचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे काही सुविचार असे असतात की काळ बदलतो, माणसं बदलतात, पण ते विचार मात्र कधीही जुने होत नाही. आज मी तुमच्यासाठी असेच काही सार्वत्रिक सत्य घेऊन आले आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी मी तुम्हाला असा विचार सांगणार आहे जो कदाचित तुमचं जीवनच बदलून टाकेल. जग तुमच्याकडे कसं बघतं हे महत्त्वाचं नाही, तुम्ही स्वतःकडे कसे बघता हे तुमच्या आयुष्याचं खरं खरं ठरवतं. तुम्हालाही असं वाटतं का की कधीकधी आपण स्वतःवर विश्वास ठेवायला विसरतो? स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हाच इतर लोकही तुमच्यावर विश्वास ठेवतात. यशस्वी होण्यासाठी काही गोष्टीवर ठाम राहावे लागते. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे स्वतःची साथ कधीच सोडायची नसते. तुम्हाला मनापासून साथ देणारी व्यक्ती जर कोणी असेल तर ती व्यक्ती तुम्ही स्वतः आहात. अपयशाने खचून जावे नाही. आपण हरल्यानंतर सगळं संपतं नसतं, पण पुन्हा उभं राहण्याची हिंमत संपली मग मात्र नक्की संपतं. तुमच्या आयुष्यात असे काही क्षण आले आहेत का जेव्हा तुम्हाला पुन्हा सुरुवात करण्याची बळ फक्त एका विचाराने मिळते? प्रत्येक अंधारानंतर प्रकाश असतो. थांबू नका, चालत राहा. अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. प्रत्येक दिवस ही एक नवी संधी असते, ती घालवू नका. जिंकणं म्हणजे इतरांना हरवणं नव्हे, तर स्वतःच्या शंका आणि आळशीपणावर मात करणं. खरा संघर्ष तोच जिथे जगासाठी काही सिद्ध करायचं नसतं, फक्त स्वतःला सिद्ध करायचं असतं. समस्या येणारच, पण त्यांच्या बरोबर झुकणं ही निवड तुमची असते. आजच्या वेदना उद्याचा सामर्थ्य घडवतात. प्रयत्न करत राहा, कारण थांबलात तर हरलात. स्वप्न तेच साकार होतात ज्यांच्यासाठी झोप त्यागली जाते. इतरांच्या यशाने ईर्ष्या करू नका, ते शिकण्याचं साधन ठेवा. यशाकडे जाणारा रस्ता हमखास कठीण असतो, पण त्यावर चालणारेच इतिहास घडवतात. वेळ कठीण आहे म्हणून रडू नका, कारण हाच वेळ तुम्हाला पुढे जाऊन अभिमान वाटेल असं घडवतो. तुम्हाला आज ज्या अडचणींना समोर जावं लागतंय, कदाचित त्या उद्याचा तुमचा सर्वात मोठा अभिमान असतील. तुम्हाला असं नाही का वाटत?
का संकट टाळता येत नाहीत, पण त्यांचा सामना करता येतो. समोर जा, कारण खचलेल्याला कोणी साथ देत नाही. किती वेळा पडलात हे महत्त्वाचं नाही, तर किती वेळा तुम्ही उठलात हे जिंकण्याचं मोजमाप असतं. स्वतःची किंमत ओळखा, कारण जी गोष्ट तुम्ही स्वतःसाठी करता तीच तुमचं आयुष्य बदलते. स्वप्न तेच बघा जे तुम्हाला झोपू देत नाहीत. यश हे अंतिम आहे, अपयश हे घातक नाही. खरं धाडस म्हणजे प्रयत्न सुरू ठेवणे आहे. जिंकण्यासाठी कोणताही शॉर्टकट नसतो. अपयश हे यशाच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल असतं. तुमचं भविष्य हे तुम्ही आज काय करता यावर ठरतं. एखादं काम अशक्य वाटत असेल तर ते पूर्ण होईपर्यंत थांबू नका. तुम्ही स्वतः ठरवून प्रयत्नपूर्वक बदल केला नाही तर काहीही बदलणार नाही. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. जिथे आत्मविश्वास असतो तिथे अपयशाची सावटही कमी होते. यशस्वी लोक काहीतरी वेगळं करत नाहीत, ते वेगळ्या पद्धतीने करत असतात. प्रयत्न थांबले तर अपयश निश्चितच आहे, पण प्रयत्न सुरू ठेवले तर यश दूर नाही. शिकणं कधीच थांबवू नका, कारण आयुष्य तुमचं दररोज नवीन प्रश्न विचारणार आहे. अंधार कितीही गडद असला तरी आशेचा एक दिवा त्याला हरवू शकतो. हे विचार तुम्हाला मनस्पर्शी वाटले असतील तर थांबा, कारण आता मी तुम्हाला असा सुविचार सांगणार आहे जो तुमच्या मनात कायमचं घर करून राहील. माणूस हरतो तेव्हा तो मुळीच हरलेला नसतो, पण तो खरंच हरतो तेव्हा तो जिंकण्याची आशा सोडतो. विचार बदला, आयुष्य आपोआप बदलू लागेल. अपयश ही यशाची सुरुवात असते, शेवट नाही. शिकण्याची तयारी असेल तर प्रत्येक अनुभव शिक्षक होतो. ध्येय मोठं ठेवा, कारण तेच तुम्हाला मोठं बनवतं. एक वेळ अपयश स्वीकारा, पण स्वतःवरचा विश्वास गमावू नका. जेव्हा वाट थांबते असं आपल्याला वाटतं, तेव्हाच खऱ्या प्रवासाची सुरुवात होते. संधी शोधत बसू नका, स्वतःवर एक संधी बनवून जगा. माणसाने स्वतःच्या मर्यादा ओळखल्या की तो असीम शक्ती निर्माण करू शकतो. हे विचार फक्त ऐकायचे नाहीत, तर जगायचे आहेत. जर तुम्हाला ह्या व्हिडिओतला एक जरी विचार मनाला भिडला असेल तर हा संदेश इतरांपर्यंत पोचवा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रेरणा जितकी वाटली जाते तितकीच वाढते. चला तर मैत्रिणींनो, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.